हॅलो गाईज, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आपण जाणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी दादर इथल्या चैत्यभूमीवर. तर गाईज, आपण मुंबईतल्या भागात असल्यामुळे आपण एक दोन दिवस आधी तिथे जाणार आहोत आणि तिथली पूर्वतयारीसुद्धा बघणार आहोत. तर कारण देशभरातून नागरिक तिथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात, तर माझ्या मते आपण त्या दिवशी तिथे गर्दी करायला नको, तर आपण दोन दिवस आधी त्यांना अभिवादन करूया. तर चला गाईज, बघूया. गाईज, आपण फायनली दादर स्टेशनवर पोहोचलो आहे. तर काहीच अंतरावर इथं चैत्यभूमी आहे, तर आपण चला तिथे जाऊन बघूया. हो. हो. तर गाईज, आपण बघू शकतात इथे चैत्यभूमीकडे जाग जाणाऱ्या मार्गावर ॲरो दर्शवलेला आहे, जेणेकरून जे बाहेरून अनुयायी येतात त्यांना चैत्यभूमीचा हा मार्ग लवकर मिळेल.
मी जरा लायटिंग लायटिंग पूर्ण लायटिंग लायटिंग लायटिंग.
तर आपण दादर स्टेशनच्या बाहेर पोहोचलेलो आहेत. हे बघू शकता तुम्ही दादर मार्केट. तर आपण ब्रिजवरून आता खालती जाऊया.
माझ्या जातीच जातीच थोर नशीब जातीच, माझ्या जातीच जातीच थोर नशीब जातीच, भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीच.
तर हे बघू शकतात गाईज, मुंबई बेस्टने सुद्धा बाबासाहेबांना महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन करण्यासाठी त्यांच्या बसेसवर त्यांचे छायाचित्र चित्रित केलेले आहे. तर आपल्यासोबत तुम्ही बघू शकतात, हे दाजी आहेत आपले, जे आपल्यासोबत आलेले आहेत शूट करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकतात, आपण आता पाच मिनिटावर चैत्यभूमी जवळ पोहोचणार आहोत. शकतात तिथं येलो टेडी आहे, तिथं काही मनी बँक असल्यामुळे पैसे टाकत आहे. तर आपणही त्याला भेटूया. तर हॅलो, तर तुम्ही सुद्धा हॅलो करा गाईस त्याला.
माझा जय भीम घ्यावा, माझा जय भीम घ्यावा, मान सन्मानाचा अभिमानाचा स्वाभिमानाचा घ्यावा, आय भावा जय भीम घ्यावा.
पण फायनली चैत्यभूमीत पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता तिथे पोलिसांचा सुद्धा कडेकोट बंदोबस्त आहे. तर आपण आधी आत जाऊन बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून येऊया.
म्हणायची माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
सब्बदा नात्थि मे शरणं वयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन कल्याणं पर्युसान कल्याणं सत्य सव्यजनं केवल परिपूर्ण परिशुद्ध ब्रह्मचर्य प्रकाशेत.
तर गाईज, आपण चैत्यभूमीच्या आतमध्ये आलेलो आहे बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी.
नमो तस्स भगवतो अरहतो
तर गाईज आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपल्याला तुम्हाला जास्त वेळ दाखवता येणार नाही. तर गाईज आपलं अभिवादन करून झालेलं आहे बाबासाहेबांना. तर समोर बघू शकता बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर हे देखील तिथे आलेले आहेत इथले आढावा घेण्यासाठी. त्यांची सुद्धा आपली भेट होत आहे. तर तर गाईज साहेब आपल्याला फोटो काढायला बोलत आहे, तर आपण जाऊया स्टेजवर साहेबांसोबत. तर गाईज पहिल्यांदा आनंदराज साहेबांना समोरून बघितलेलं आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि खूप छान स्वभाव आहे सरांचा. तर गाईज इथे आपण पाठीमागे निरिमा पॉईंट पण बघू शकता. आतापासूनच खूप सारे अनुयायी इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण काही काही अनुयायांसोबत सुद्धा संवाद साधूया. तर हा समुद्र तुम्ही बघू शकता समोर निरिमा पॉईंट. तर हा भव्य असा समुद्र आहे जो सहा डिसेंबरला हा सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत असतो आपल्या लाटेद्वारे.
खूप चॅनल आहे. कुठून आले तुम्ही?
आम्ही आला भिवापूरवरून. हां, चैत्यभूमीला,
कुठं आले? नाही, तुमचं गाव कुठं आलं?
नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये.
नागपूर डिस्ट्रिक्ट मध्ये ना? किती वर्षापासून येतात तुम्ही?
हो, मी सतत तीन चार वर्ष झाले तिथे.
तीन चार वर्ष येतात बाबासाहेबांना अभिवादन करायला.
हो, अभिवादन करायला. हो, हे आमचे सगळे लोक आहे.
हे बघा हे. अच्छा, हे फॅमिली. Thank you बोलल्याबद्दल.
चला, धन्यवाद. जय भीम.
जय भीम. आता कुठून आले तुम्ही?
मी आणलोय बँड्रावरून.
बँड्राहून आले का? म्हणजे आपल्या इथले.
हा, आम्ही इथूनच आलोय.
अच्छा, हे आपलेच इथले बँड्राचे. हर वर्षी येतात ना तुम्ही?
हा, दरवर्षी येतो आम्ही.
तरी
उद्या येतो ना, तर उद्या इथं जेवणाचं हे पण करतो, वाटप पण करतो. आमचा ग्रुप असतो.
अच्छा, जेवणाची पण सोय करतात ते. चांगली होते. चला, thank you दादा. वाईज इथं पुस्तकांची सुद्धा खूप विक्री आहे. देशभरातले, जगभरातले सगळे पुस्तकं इथं उपलब्ध आहे. तरी खरी महामानवाला श्रद्धांजली असू शकतं. तर दोन मिनिटं दादा, काही बोला दोन मिनिटं आपल्या चॅनलला. पुस्तकांचा स्टॉल तुमचा आहे ना?
इथं हा सुनील भाऊ भोले नावाचे अं, यांचे पुस्तकाचे स्टॉल आहेत आणि या इथे अं, गौतम बुद्ध आणि बाबासाहेब शाहू महाराज हे महापुरुष, आपले बहुजनाचे महापुरुष आहेत.
तर स्टॉल विषयी काय सांगा.
त्या सर्व महापुरुषांच्या जीवनचरित्रावर इथे पुस्तकं उपलब्ध आहेत आपल्या स्टॉलवर. आणि त्याच्या त्यानंतर स्टॅच्यू बुद्धाचे आणि अं, गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्टॅच्यू आकर्षित या ठिकाणी आमच्या स्टॉलवर उपलब्ध आहेत.
अच्छा, हे चैत्यभूमीच्या बाजूला त्यांचा स्टॉल आहे.
चैत्यभूमीच्या अं, ज- अगदी जवळ आमचं स्टॉल आहे.
बुद्ध आणि गौतम बुद्धाचे, बाबासाहेबांचे.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
बुद्ध धर्माचे जे मंत्रीचे ते सुद्धा दर्शन झालेले साधू. तर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी कुठून आलात तुम्ही? कुठून, किधर से आए हो आप?
हम लोग आए हैं बोध गया, बिहार से.
अच्छा, बुद्ध गयाहून आलेले ते बाबा साहब को अभिवादन करने आए.
जी जी जी.
अच्छा, हर साल आते हैं आप?
जी हाँ, जब पता मिल जाता है, हम लोग मालूम हो जाता है, तब आते हैं.
अच्छा अच्छा, तर ते गयाहून आलेले आहेत अ, आपल्या इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. तर thank you बात करने के लिए. नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
चलो, स्टॉल आहे तुमचा?
अ, आमचा बुक स्टॉल आहे. अ, बाबासाहेबांची पुस्तकं आहेत, भगवान गौतम बुद्धांची पुस्तकं, फोटो फ्रेम वगैरे सगळं आहे.
अच्छा. हम्म.
आम्ही स्वतः एडिटिंग वगैरे करतो.
अच्छा. अच्छा, किती अ, पुस्तकं विकले जातात? मागच्या वर्षी किती विकले गेले?
तरी पण अ, तरी पण अ, एक लाखापर्यंत धंदा म्हणजे प्रॉफिट होता आमचा.
प्रॉफिट होतो. अच्छा.
म्हणजे जास्त करून फ्रेम जातात आणि बाबासाहेबांचे जे अ, त्यांचे विचार आहेत, त्यांच्यावर जे पुस्तक आहेत ते जास्त करून जातात.
अच्छा. अच्छा. हम्म. अच्छा.
आणि पुन्हा भारतभरातून लोक येतात.
लोक आहेत. पहिलं स्मारक असेल तिथं पुस्तक घेतले जातात.
येस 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 म्हणजे तसं तर भा- भारतामध्ये सगळीकडे स्मारक आहेत, पण इथे सहा डिसेंबरला खूप प्रमाणात जास्त लोक, तुम्ही बघत असाल सहा डिसेंबरला दरवर्षी तसंच इथे लोक येतात.
हम्म, हम्म. हो हो, बरोबर. अच्छा, thank you बोलल्याबद्दल. जय भीम.
या या.
तर गाईज, आपण बघू शकतो जे भिकूगण असो बिहारमधील, लडाखमधील, भारतभरातील, ते सुद्धा इथे बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत आणि भरपूर देशातून कानेकोपऱ्यातून नागरिक आलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी अजून संवाद साधूया.
ते बदनापूर तालुका, अं, जालना, जालना जिल्हा.
बदलापूर झालो. कुठं आला? जालना जिल्हा का? अच्छा, हर वर्षी येतात तुम्ही?
हो, दरवर्षी.
कसं वाटतं आल्यावर इथे?
एकदम चांगलं वाटतंय.
खूप ऊर्जा भूमी आहे.
ऊर्जा.
जय भीम.
जय भीम.
Thank you. बीएमसीचे काही कॉन्ट्रॅक्टदार पण आहे जे आपल्या चैत्यभूमीला स्वच्छ करण्यासाठी आपली मदत करतात, ते सर्वांना सहकार्य करतात, त्यांच्याशी आपण बोलूया.
परिसर.
तुम्ही बीएमसी कॉन्ट्रॅक्ट येते?
कॉन्ट्रॅक्टर नाही, कॉन्ट्रॅक्टरच्या ह्याच्यावर कामं करतो.
अच्छा, किती वाजता येतात तुम्ही इथं? चैत्यभूमीचा एरिया तुमचा?
चे चैत्यभूमीचा नाही, आम्ही लोक बाहेर आउटसाईडला राहतो, चेंबूरला.
अच्छा अच्छा.
तर ते आम्हाला काय सांगितलं होतं की बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिवस आहे, तर त्याच्यासाठी काय सेवा करायची, तर आम्ही सेवासाठी उभे आहे.
हा हा. अच्छा, तुमचंही खूप अभिनंदन की तुम्ही मदत करता ते.
आम्हाला खूप बरं वाटतं इथे काम करताना. खूपच अभिनंदन वाटतो आमचा आणि सगळ्यांचा पण. खूप बरं वाटतं आम्हाला हे सगळं करून.
अच्छा. अच्छा.
आणि असं म्हणजे थकाव वाटत नाही, असं म्हणजे थकलेलं सारखं वाटत नाही.
थकल्यासारखं वाटत नाही.
खूप आनंद होतो हे काम.
आनंद होतो. धन्यवाद.
जय भीम.
जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम.
तुम्ही किती वर्षात या सेवेत?
तीन चार वर्षापासून आम्ही सेवेत आहे.
तीन चार वर्ष झाले ना?
हो हो.
अच्छा, कशी व्यवस्था इथं?
एकदम छान व्यवस्था आहे.
अच्छा, हो,
सगळ्यांच्या गावावरून येणाऱ्या लोकांची पण चांगली देखभाल होते आणि ड्युट्या करणाऱ्यांना बी सगळंच काही ते वेळेवर पाणी, बिस्किट वगैरे देत राहतात.
चांगली देखभाल होते. अच्छा, हो, तुमच्या पण भरपूर मदत होती सर्वांना.
हा हो हो, भरपूर
हो हो हो.
धन्यवाद.
मदती होते आमच्या.
हो,
आम्ही भरपूर मदत करतो आणि आम्हाला एकदम हुरूप येतो.
ग्रुप येतो आज.
आम्हाला एक तर दुखणं येत नाही, काय नाही काय नाही, एक तर आम्हाला खुशी वाटते ड्युटीला.
ड्युटी करायची आमची इच्छाच होते.
ही आपली ऊर्जा भूमीच आहे.
मी तीस वर्ष झाले मी या शाखेमध्ये काम करते, भारतीय बौद्ध महासभामध्ये.
अच्छा, कुठले आहेत तुम्ही मावशी?
हा, आम्ही कांदोलीच्या कांदोलीमध्ये राहतो, क्रांतीनगर.
आपल्याच मुंबईतले. अच्छा, तुम्ही
हा, कांदिवली
कांदिवली लोखंडवाला. सर्व.
सगळे कांदिवलीचे.
क्रांतीनगर शाखा सर्व. हा, क्रांतीनगर.
Thank you बोलल्याबद्दल चॅनलवर.
हा, जय भीम.
जय भीम.
जय भीम, जय भीम. बोला.
कुठून आले तुम्ही?
मी कुर्ल्यावरून आलो.
आपला अच्छा, आपल्या मुंबईतलेच आहे तुम्ही.
हा हा बोला.
अच्छा, हर वर्षी येतात?
प्रत्येक वर्षी होतो, मी व्यवस्थापक आहे.
अच्छा अच्छा
अं, मुंबई प्रदेश, मी व्यवस्थापक चैत्यभूमीचा, म्हणजे मुंबई प्रदेश.
अच्छा, व्यवस्थापक आहे.
हा बोला.
काय सांगताल व्यवस्था या वर्षीच्या व्यवस्थापनाबद्दल?
काय ते
या वर्षीच्या व्यवस्थापनाबद्दल काय सांगताल?
व्यवस्थेत चोख व्यवस्था आहे.
चोख व्यवस्था आहे.
हा, उत्तम व्यवस्था आहे.
हम्म, हम्म.
आणि जेवढे वाले गेल्या वर्षी जी व्यवस्था आहे त्याच्यापेक्षा अतिशय उत्तम व्यवस्था आहे.
अच्छा अच्छा.
महानगरपालिका असेल, मुंबई प्रदेश आहे, त्याचं संपूर्ण ही कार्यकारिणी आहे, हे सर्व जनतेचं या ठिकाणी सहकार्य आहे, सर्व भारतीय बौद्ध महासभा.
हम्म, हम्म. अच्छा. बोल भारतीय
त्याकरताना व्यवस्थेबद्दल तीळ मात्र शंका नाही.
अच्छा.
अतिशय सेवा सुविधा महानगरपालिकेने दिलेली आहे. त्याकरताना जेवढे बी भीम अनुयायी इथे येणार मुंबईमध्ये चैत्यभूमीला दर्शन घ्यायला, तेवढ्या सर्व्हिस व्यवस्था आहे. शिवाजी पार्क इथं झोपण्याची वगैरे पंडाल वगैरे टाकलेलं आहे. मग मोबाईल टॉयलेट आहे, मोबाईल टॉयलेट्स आहे.
अच्छा.
इथं त्यानंतर तिथं पाण्याची व्यवस्था आहे. रस्त्यामध्ये आता नळ लागणार आहे प्रत्येकाला.
हम्म, हम्म.
त्याकरताना कसली गैरसोय नाही, काही नाही, व्यवस्थित एकदम उत्तम प्रकारे फॅन्टास्टिक सुपर या टायमाला.
सुपर आहे.
हा,
आणि वाढलेत मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी?
दाट शक्यता आहे. गेल्या वर्षी जे जवळजवळ साडेतीन चार लाखाच्या आसपास आले अप्रॉक्सिमेटली, या वर्षी वाढण्याची शक्यता आहे दाट.
अच्छा.
पण एक्झॅक्ट फिगर किती आहे, म्हणजे तंतोतंत आकडा किती आहे हे सांगू शकत नाही, कारण आता मोबाईल आलेले, म्हणजे येऊन तर बरेच वर्ष झाले, पण आता व्हॉट्सअपद्वारे अमुक हे ते याच्याद्वारे लोक जास्त लोंढा येणार, जास्त जनसागर या ठिकाणी उसळणार आहे.
हा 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 हा. सोशल मीडिया फार झालाय. हा, चालणार आहे.
ते करताना यावर्षी चांगलेच लोक, बरेच भीम अनुयायी या ठिकाणी दर्शनाला येणार आहे. अतिशय चांगली सेवा आहे, कुणाला काही त्रास नाही.
चांगली सेवा.
पोलीस बंदोबस्त आहे, महानगरपालिका आहे, जास्त सर्वात जास्त चोख व्यवस्था भारतीय बौद्ध महासभा, जे मीराताई आंबेडकर आहे, म्हणजे आताचे
भारतीय मोबाईल.
भीमराव यशवंत आंबेडकर राष्ट्रीय ट्रस्टी आहे, नॅशनल वर्किंग प्रेसिडेंट आहे आणि मीराताई आंबेडकर म्हणा, बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकर यांच्या इन्स्ट्रक्शन खाली जे काही इन्स्ट्रक्शन, जे काही मार्गदर्शन आम्हाला ते तेवढं आम्ही चोख या ठिकाणी ड्युटी करतो, बघत नाही. त्याकरता आम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना पुन्हा त्रास होऊ नये अशा प्रकारे चांगली व्यवस्था, चांगली सेवा देण्याचे आम्ही सहकार्य करतो.
Thank you बोलल्याबद्दल आमच्या चॅनलला.
Thank you.
जय भीम.
जय भीम, जय भीम. कुठचं चॅनल आहे सर?
Mahesh Jadhav creation.
मग ते कसं आणि ह्या मीडिया म्हणजे पूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर पसरला पाहिजे, कारण महेश क्रिएशन जे म्हणजे जे वास्तव टीव्ही दाखवत नाही, म्हणजे टीव्ही मध्ये ज्या बातम्या असतात ते वास्तव काही दाखवत नाही, पण जे तुम्ही जे वास्तव दाखवणार आहे तुमच्या या मीडियाद्वारे ते अतिशय सुंदर असणार, लोकांना आवडणार आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर जास्तीत जास्त याच्यामध्ये वाढणार, कारण वास्तव तुम्ही दाखवतात, लोकांना ते आवडते आणि पारदर्शकता आहे.
Mahesh Jadhav creation.
हा, त्याकरता चांगली तुमची सेवा आहे, कारण याच्याद्वारे लोकांना माहिती पडते काय तुम्ही लोकांना दाखवता काय नाही. त्याकरता याच्यामध्ये एक बेसड काय नाही, चांगले जबरदस्त तुमचं क्रिएशन आहे. Mahesh Jadhav super fantastic.
Thank you. कुठून आले तुम्ही?
आम्ही वसमतून आलो.
कुठं आलंय? कुठून आलं? कुठं आलंय?
वसमत, अं, नांदेड.
नांदेडमध्ये आले. हे बघा, नांदेडवर नाही काही अनुयायी आलेले आहेत. किती वर्षापासून येतात तुम्ही?
आम्ही दोन चार वर्षापासून येतो हम्म.
दोन चार वर्षापासून. कसं वाटतं आल्यावर इथे?
बरं वाटतं.
ऊर्जा घेऊन जातात एक.
हां.
ऊर्जा घेऊन जातात एक.
हो.
चालेल, thank you बोलल्याबद्दल.
ओके, धन्यवाद सर.
तर गाईज, आपण शिवाजी पार्क इथेही जाणार आहोत, जिथं आपले भीम अनुयायीची व्यवस्था आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधूया.
अरे सागरा, अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
तुम्ही बघू शकतात हा जनसमुदाय बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानेकोपऱ्यातून आलेला आहे.
गाईस, तुम्ही बघू शकता देशभरातून अनुयायी इथं दाखल झालेले आहेत. तर तुम्हाला काही हे दाखवूया आपण. दादा, कुठून आले तुम्ही?
मी चंद्रपूर, चंद्रपूर बल्लारशाह.
हा, कुठनं? चंद्रपूरहून आले का? हर वर्षी येतात?
हर वर्षी तर नाही, पहिल्यांदा झालो मी.
पहिल्यांदा आले का? कसं वाटतंय इथं आल्यावर?
छान वाटतं.
Thank you.
हे दादा आहेत, आपल्याला पुढे दाखवतात, ते भेट घडवतात ते. अनुयायीसोबत बोलून चर्चा करूया. इथं असेल ना. कुठून आले दादा तुम्ही?
चंद्रपूर.
चंद्रपूरहून आले का?
हो.
दरवर्षी येतात?
नाही नाही.
याच वर्षाला आम्ही.
चांगलं वाटतंय मावशी?
छान वाटत आहे एकदम.
व्यवस्था कशी इथे?
व्यवस्था वगैरे छान आहे, छान आहे, छान वाटत.
Thank you. भाभी, किधर से आप?
हम लखनऊ से आए हैं और रामपुर मथुरा से.
मथुरा से?
हाँ, रामपुर मथुरा से.
अच्छा, रामपुर मथुरा ना आले थे. कैसा लगा इधर? अच्छा, व्यवस्था?
अच्छा लगा.
अच्छा, बाबा साहब को अभिवादन करो.
हाँ, बाबा साहब के तरफ से हाँ.
बहुत मानते हैं. हर साल आते हो?
नहीं, मैं जानता नहीं था तो इसीलिए अब दो तारीख को आ गया इधर.
अच्छा, चलेगा. अच्छा, धन्यवाद. चॅनल हे बघा, देशभरातून अनुयायी इथं दाखल झालेले आहेत. अजून आपण
भगवान है बाबा साहब, हमारे भगवान है.
अच्छा, इथं का बाबासाहेबाला भगवान सारखं मानतात. तर आपण बघू शकतो देशभरातल्या लोकांच्या. तुम्ही कुठून आले मावशी?
आम्ही चंद्रपूरवरून.
चंद्रपूरहून आले का? हो. बाबासाहेबाला अभिवादन करायला हर वर्षी येतात?
हो. दरवर्षी.
दरवर्षी येतात ना? हे बघा, आजी पण आलेले आहेत. हर वर्षी बाबासाहेबांना अभिवादन करायला येतात. आजी, कसं आहे?
चांगली सोय आहे.
कसं वाटतं आल्यावर? व्यवस्था वगैरे?
हो, व्यवस्था आहे चांगली.
छान आहे ना? जय भीम.
जय भीम.
या आपण अजून बघूया. हे बघू शकता तुम्ही. मावशी, कुठून आल्या? कुठून आल्या?
आम्ही अकोला, अकोला.
अकोलाहून आल्या. बाबासाहेबांना अभिवादन करायला हर वर्षी येतात?
हो.
हे बघा, आपण बघू शकतात, अकोल्याहून आलेत फॅमिली. अजूनही इथे बोलू शकतात. कुठून आलेत मावशी?
नागपूर वरून आलो आम्ही, दीक्षाभूमी.
चार वर्ष येतात?
दरवर्षी.
कसं वाटतं आल्यावर?
बेस्ट, बेस्ट, खूप छान, बहुत चांगला व्यवस्था केली आहे.
Okay, thank you. तुम्ही कुठं आले?
हो, आम्ही उमरेडवरनं आलो.
कुठं आले?
हा?
कुठं आलं?
इथे दीक्षा आपला चैत्यभूमीला.
नाही, जिल्हा कुठला आहे तुमचा?
नागपूर, नागपूर.
नागपूर आहे. अच्छा, नागपूरवरून आलेले. काका, कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो घाटंजीवरून, यवतमाळ जिल्हा.
यवतमाळ जिल्ह्यावरून. हर वर्षी येतात?
हो, दरवर्षी.
अच्छा, यावेळेस व्यवस्था-
बाबासाहेबाबद्दल आम्हाला खूप स्वाभिमान आहे. त्याच्यामुळे एक नंबर जेवण. कोणा कोणाकडला आहे तो?
मी इथलंच, मुंबईतला आहे.
जेवण वगैरे खूप छान वाटलं आणि दरवर्षी आम्ही येत असतो.
धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. जय भीम, जय भीम.
कुठून आले काका?
जय भीम.
कुठून आले?
हा, मी पेणूर.
पेन वरून आले. आमच्या आपलं पेन रायगड.
राईट.
हर वर्षी येतात?
हा, दरवर्षी.
कसं वाटतं आल्यावर?
अतिशय सुंदर.
बाबासाहेबांविषयी बोलू काय?
बाबासाहेबांना तर मी दरवर्षी श्रद्धांजली वाहायला येतो.
व्हायला येतात.
बस.
महामानव संविधान निर्माता. धन्यवाद.
Mahesh
Mahesh Jadhav creation. हो, नक्की बघा का, मी सॉन्ग पण बनवले.
आपला कुठला आहे?
मी कल्याणचा आहे.
आपलं नाव सर?
तर गाईज, हे बघू शकता तुम्ही, आपण भरपूर जणांशी संवाद साधलेला आहे. तुम्ही कुठून आले?
आम्ही सातारा.
सातारा. अच्छा, तुमची कुठे व्यवस्था झाली?
हा, हे काय आमची तिथंच व्यवस्था आहे.
तुमची व्यवस्था तिथेच व्यवस्था आहे.
हा, याच लाईनला.
अच्छा, Good good. तर आपण विचारू शकता. तर दादा, कुठून आले तुम्ही?
मी अमरावतीतून आलो.
अमरावती. ताई तुम्ही हर वर्षी येतात?
हा, हो, दरवर्षी.
अच्छा, यावेळेस व्यवस्था कशी आहे?
व्यवस्था चांगली आहे.
चांगली आहे ना? Thank you. जय भीम. तुम्ही कुठून आले दादा? कुठून आले तुम्ही?
अकोला.
अकोल्याहून. हर वर्षी येतात?
हो.
या वर्षी काय व्यवस्था आहे?
चांगली व्यवस्था.
चांगली व्यवस्था आहे ना? तुम्ही कुठून आले?
अकोला.
अकोला. तुम्ही सगळे अकोला. हे बघू शकता तुम्ही, सर्व अकोल्याहून आलेत.
माझ्या भीमाने हक्क दिले मिळवून आम्हा अतिश्रमाने.
तर गाईज, आपण बघितले असेल की फक्त बौद्ध धर्मातीलच अनुयायी नाही तर देशभरातून अनुयायी बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी येत असतात. तर गाईज, बाबासाहेबांचं कार्य देशासाठी खूप महत्त्वाचं आहे की ज्याद्वारे हा देश चालतो, त्यांच्या संविधानाद्वारे वुमन राईट्स असो किंवा भरपूर त्यांचे योगदान असो. तर गाईज, व्हिडिओ इथे एंड होतोय. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलतर्फे आणि फॅमिलीतर्फे पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. जय भीम.